नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की सरसकट पीक विमा वाटप हे सुरू झालेले आहे आणि फक्त याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा हा जमा होणार आहे आणि यादीसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, आपण ही बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या सूचनेत तंतोतंत पालन करून बीड जिल्हा प्रशासनाने केलेले दिसत आहे. बीड जिल्ह्यातील एकूण 87 मंडळामध्ये जवळपास 25% अग्रिम सरसकट पीक विमा वाटप मंजूर करण्यात आलेले आहे. तातडीने पीक विमा कंपनीने याबाबत अग्रिम पीक विमा वितरित करण्यास निदर्शनही बीड जिल्हाधिकाऱ्यांनी दीपा मुधोळ मुंडे यांनी दिलेले आहेत. याबाबतची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळणार आहे असं बोललं जात आहे. सरसकट पीक विमा वाटप सुरू आणि 25% आगाऊ रक्कम या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. 3 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मराठवाड्यातील दुष्काळी भागातील परिस्थितीचा आढावा घेतलेला होता. यामध्ये मराठवाड्यातील जिल्ह्यांना दिलेल्या आदेशाचे बीड जिल्ह्यातील प्रशासनाने तंतोतंत पालन केल्याचे दिसत आहे. जिल्ह्यातील खास करून सोयाबीन या उत्पादनाच्या बाबतीत पावसाचा दीर्घकालीन खंड पडत गेल्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी संकटात आलेले आहेत. सगळ्या 11 बीड जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये पावसाचा खंड पडल्यामुळे दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली दिसत आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी तातडीने अंतरिम दिलासा म्हणून बळीराजाला अग्रिम सरसकट पीक विमा वाटप लवकरात लवकर मिळवून देण्याच्या 7 दिवसांच्या आतमध्ये महसूल विभाग, कृषी विभाग तसेच पीक विमा कंपनीने एकत्रितपणे सर्व करून लवकर अहवाल सादर करावा व तसेच अग्रिम विमा देण्याचे निर्णय घ्यावा असे निर्देश कृषी मंत्री यांनी दिलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे पीक विमा संदर्भातचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. धन्यवाद.